नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Navnath Khetri या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बीड जिल्हा पोलीस पाटील भरती 2026 प्रश्नपत्रिका संच क्रमांक 3. यामध्ये आपण सामान्य ज्ञान व पोलीस पाटील कर्तव्य, अधिकार व त्या क्षेत्राशी संबंधित काही प्रश्न व उत्तरे घेतली आहेत. मित्र हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Navnath Khetri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला बघा, पहा पहिला प्रश्न बघा, IPCचा मुख्य उद्देश काय आहे? तर IPCचा मुख्य उद्देश काय आहे? तर गुन्हे निश्चित करणे आणि शिक्षा ठरवणे म्हणजेच IPCचा उद्देश आहे. गुन्हे निश्चित करणे आणि शिक्षा ठरवणे हे IPC चा उद्देश आहे. IPC म्हणजे काय? तर इंडियन पिनल कोड म्हणजेच IPC होय. तर याचा उद्देश काय आहे? गुन्हा निश्चित करणे आणि शिक्षा ठरवणे हे IPCचा उद्देश आहे. त्यानंतर आहे CRPC. CRPC कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे? तर आपल्याला CRPC हा जे काय आहे ते कोणाशी संबंधित आहे? तर गुन्हे प्रक्रिया आपल्याला याच्याशी संबंधित आपल्याला CRPCF म्हणजेच ही गुन्हेगारीशी संबंधित प्रक्रिया आहे. यानंतर आहे भारतीय पुरावा. भारतीय पुरावा अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला आहे? तर भारतीय पुरावा अधिनियम कोणत्या वर्षी लागू झालेला आहे? तर 1872 पासून भारतामध्ये भारतीय पुरावा अधिनियम लागू करण्यात आलेला आहे 1872 या सालापासून होय. तर FIR कोण नोंदवतो? तर FIR कोण नोंदवतो? तर याचं योग्य उत्तर आहे पोलीस स्टेशनमध्ये पहिल्यांदा पोलीस हे FIR नोंदणीचं काम करत असतात. FIR. तर FIR म्हणजे काय? तर फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट म्हणजेच FIR होय. तर ही कोण नोंदवत असतं? तर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस कर्मचारी ही नोंद ठेवत असतात. यानंतर आहे कायदा मोडणाऱ्या कृतीस काय म्हणतात? तर कायदा मोडणाऱ्या कृतीस काय म्हणतात? तर याला आपण गुन्हा म्हणतो. मग कायद्याच्या विरुद्ध केलेले वर्तन म्हणजेच गुन्हा होय. म्हणजेच कायदा जो आहे तो त्याचा विरोधी वर्तन करणे म्हणजेच गुन्हा होय. तर कायदा मोडणाऱ्यास आपण गुन्हेगार असं म्हणतो. कायदा व सुव्यवस्था. कायदा व सुव्यवस्था राखण्याची मुख्य जबाबदारी कोणाची आहे? तर कायदा व सुव्यवस्था राखण्याची मुख्य जबाबदारी कोणाची आहे? तर पोलीस प्रशासनाची जिम्मेदारी आहे की समाजामध्ये कायदा आणि सुव्यवस्था कशी राखली जाईल याच्यासाठी पोलीस प्रशासन समाजामध्ये कार्य करत असतो. पोलीस प्रशासनाची ही जिम्मेदारी आहे की समाजामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखणे. त्यानंतर आहे ग्राम पातळीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यास सहाय्य करणारा अधिकारी कोण आहे? तर ग्रामीण पातळीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यास सहाय्य करणारा अधिकारी कोणता आहे? तर पोलीस पाटील हा ग्रामीण पातळीवर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सहाय्य करत असतो. पोलीस पाटील हे काम करत असतो. यानंतर आहे निवडणूक काळात लागू होणाऱ्या नियमावलीला काय म्हणतात? तर निवडणूक काळामध्ये लागू होणाऱ्या नियमावलीला काय म्हणतात? तर आचारसंहिता असं म्हटलं जातं. म्हणजे की निवडणूक काळामध्ये काही नियम समाजाला किंवा घालून दिले जातात, तर त्याला काय म्हटलं जातं? तर आचारसंहिता असं या नियमावलीला म्हटलं जातं, आचारसंहिता होय. तर दंड म्हणजे काय? तर दंगल म्हणजे काय? तर दंगल म्हणजे काय? तर आपल्याला योग्य सांगता येईल की जमावाकडून होणारी हिंसा ही आपल्याला दंगल या प्रकारामध्ये मोडता येते. म्हणजे की एखाद्या ठिकाणी भरपूर माणसं जमा झाली आणि त्यांनी जर काही हिंसा घडवून आणली तर आपण त्याला दंगल असं म्हणतो. म्हणजे की जमावाकडून होणारी हिंसाच म्हणजेच दंगल होय. यानंतर आहे पोलीस बंदोबस्ताचा उद्देश काय असतो? तर पोलीस बंदोबस्ताचा उद्देश काय असतो? तर शांतता आणि सुरक्षता राखण्यासाठी पोलीस बंदोबस्त राखला जातो. जसं की गावामध्ये यात्रा असेल किंवा इतर निवडणूक असेल किंवा इतर काहीही असेल तर त्यावेळेस गावामध्ये शांतता आणि सुरक्षता राखण्यासाठी त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त केला जातो. तर शांतता आणि सुरक्षता या दृष्टीने पोलीस बंदोबस्त केला जातो. यानंतर आहे आपत्ती व्यवस्थापनाची मुख्य जबाबदारी कोणाची आहे? तर आपत्ती व्यवस्थापनाची मुख्य जबाबदारी कोणाची आहे? तर प्रशासनाची जबाबदारी आहे की एखाद्या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन करणे ही पोलीस प्रशासनाची जबाबदारी असते. पोलीस किंवा प्रशासनाची ही जबाबदारी आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी विशेष विभाग कोणता आहे? तर महिलांच्या सुरक्षेसाठी विशेष विभाग कोणता आहे? तर महिला व बाल संरक्षण कक्ष हा पोलीस खात्यामध्ये महिला व बाल संरक्षण कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे की याचा उद्देश आहे की महिलांना सुरक्षितता देण्यासाठी हा महिला व बाल संरक्षण विभाग कार्यरत आहे. त्यानंतर आहे बाल संरक्षणासाठी कोणता कायदा आहे? तर बाल संरक्षणासाठी कोणता कायदा आहे? तर पोस्को हा कायदा हा बाल संरक्षणासाठी तयार केलेला आहे. पोस्को हा जो कायदा आहे तर ते बाल संरक्षण करण्यासाठी या कायद्याची निर्मिती केलेली आहे. पोलीस चौकशी कशासाठी स्थापन केली जाते? तर पोलीस चौकी कशासाठी स्थापन केली जाते? तर स्थानिक सुरक्षा आणि मदत मिळावी म्हणून पोलीस चौकी स्थापन केले जाते. जसे की पोलीस चौकी स्थानिक पातळीवरील सुरक्षा आणि मदत करण्यासाठी एका पोलीस चौकीची स्थापना केली जाते. यानंतर आहे संशयित व्यक्तीबाबत. संशयित व्यक्तीबाबत माहिती देणे कोणाचे कर्तव्य आहे? तर संशयित व्यक्तीबद्दल माहिती देणे हे कोणाचं कर्तव्य आहे? तर पोलीस पाटलाचं कर्तव्य आहे की एखादा संशयित व्यक्ती असेल तर त्याची माहिती ही पोलीस स्टेशनला कळवणे हे आपल्या पोलीस पाटलाचं काम आहे. संशयित व्यक्तीची माहिती ही पोलीस स्टेशनला कळवणे हे पोलीस पाटलाचं कर्तव्य आहे. भारतातील राष्ट्रीय आपत्कालीन क्रमांक कोणता आहे? तर भारतातील राष्ट्रीय आपत्कालीन क्रमांक कोणता आहे? तर 112 हा काही जे क्रमांक आहे तो आपत्कालीन नंबर आहे. 112 हे आहे आपत्कालीन नंबर आहे. 112 हे आपत्कालीन काळामध्ये डायल करावा लागतो. यानंतर आहे ग्रामसभा म्हणजे काय? तर ग्रामसभा म्हणजे काय? तर गावातील सर्व पात्र मतदारांची सभा म्हणजेच ग्रामसभा होय. जसं की 18 वर्षावरील सर्व मतदारांना ग्रामसभेमध्ये उपस्थित राहण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. म्हणजेच गावातील सर्व पात्र मतदार यांना ग्रामसभा असं म्हटलं जातं किंवा ग्रामसभा म्हणतात. त्यानंतर आहे भारतीय संविधानानुसार. भारतीय संविधानानुसार कायदा कशासाठी समान आहे? तर भारतीय संविधानानुसार कायदा कशासाठी समान आहे? तर सर्व नागरिकांसाठी कायदा हा समान करण्यात आलेला आहे. म्हणजे की भारतामध्ये जे काही सर्व नागरिक आहेत तर त्या सर्वांना एकच कायदा लागू आहे. इथं उच्च नीच किंवा श्रेष्ठ कनिष्ठ असा भेद न करता सर्वांसाठी सर्वांना एकच कायदा आपल्याला भारतीय संविधानानुसार केलेला आहे. पोलीस पाटील हा कोणत्या स्तरावरील अधिकारी आहे? तर पोलीस पाटील हा कोणत्या स्तरावरील अधिकारी आहे? तर ग्राम स्तरावरील किंवा गाव पातळीवरील हा पोलीस पाटील आपल्याला स्तरावरील अधिकारी दिसून येतो. ग्राम किंवा त्यालाच गाव पातळीवरील हा अधिकारी आहे. यानंतर आहे राज्यातील अंतर्गत सुरक्षतेची जबाबदारी कोणाची आहे? राज्यातील अंतर्गत सुरक्षतेची जबाबदारी कोणाची आहे? तर राज्य सरकारची आहे की सुरक्षा, म्हणजे राज्यातील अंतर्गत सुरक्षेची जिम्मेदारी ही राज्य सरकारवर टाकण्यात आलेली आहे. राज्यातील अंतर्गत सुरक्षा होय. पोलीस पाटील कोणत्या अधिनियमांतर्गत काम करतो? पोलीस पाटील कोणत्या अधिनियमाअंतर्गत काम करत असतो? तर महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 अंतर्गत पोलीस पाटील आपला काम करताना दिसून येतो. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 अंतर्गत हे पोलीस पाटील कार्य करत असतो. यानंतर आहे, गावात अनोळखी व्यक्ती आढळल्यास, गावात अनोळखी व्यक्ती आढळल्यास पोलीस पाटलाने काय करावे? तर याचं योग्य उत्तर आहे पोलीस ठाण्याला कळवणे. ही पोलीस पाटलाची जिम्मेदारी आहे की गावामध्ये अनोळखी व्यक्ती आढळून आल्यास त्या व्यक्तीच्या संदर्भामधील माहिती ही जवळच्या पोलीस स्टेशनला कळवणे ही त्याची जबाबदारी आहे. यानंतर आहे, पोलीस पाटलाचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? तर नंबर 3, 60 वर्ष एवढ्या वयापर्यंत तो त्या पदावर कार्यरत राहू शकतो. त्यानंतर आहे, पोलीस पाटलाला कोणत्या प्रकारचे मानधन दिल्या जाते? तर मानधन हा शब्द त्याला दिल्या जातो, म्हणजे दिल्या जातं. यानंतरचा प्रश्न आहे, गावातील शांतता राखण्यासाठी, गावातील शांतता राखण्यासाठी पोलीस पाटील कोणाशी समन्वय साधत असतो? तर गावातील शांतता राखण्यासाठी पोलीस पाटील कोणाशी समन्वय साधत असतो? तर पोलीस आणि ग्राम प्रशासन या दोघांमधील दुवा म्हणून पोलीस पाटील काम करतो. पोलीस आणि गावातील प्रशासन या दोघांमधील दुवा म्हणून पोलीस पाटील काम करत असतो. IPC कलम 307, IPC कलम 307 कोणत्या गुन्ह्याशी संबंधित आहे? तर खुनाचा प्रयत्न करणे या गुन्ह्याशी IPC कलम 307 हा आपल्याला दिसून येतो. कलम नंबर 307 हे गुन्हा खुनाचा प्रयत्न करणे हे यामध्ये येतो. CRPC मधील कलम 144 कशासाठी वापरले जातात? तर CRPC हे कलम 144 कशासाठी वापरले जातात? तर जमावबंदी कर यासाठी आपल्याला ह्या कलम 144 वापरला जातो. जमावबंदी हटवण्यासाठी 144 कलम लागू केला जातो. दंगल नियंत्रणासाठी प्रथम कोणती कारवाई केली जाते? तर दंगल नियंत्रणासाठी प्रथम कोणती कारवाई केली जाते? तर जमावबंदी हा आपल्याला सर्वात प्रथम केली जाते. एखाद्या ठिकाणी जर दंगल घडली तर त्या ठिकाणी जमावबंदी केली जाते. मग जमावबंदी म्हणजे काय? तर दोन किंवा दोनपेक्षा अधिक व्यक्ती एकत्र गोळा न होऊ देणे म्हणजेच जमावबंदी होय. त्यानंतर आहे, प्रतिबंधात्मक अटक कोणत्या कायद्याअंतर्गत होते? तर प्रतिबंधात्मक अटक कोणत्या कायद्याअंतर्गत केली जाते? तर CRPC या कायद्याअंतर्गत प्रतिबंधात्मक अटक करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. CRPC या कायद्याअंतर्गत प्रतिबंधात्मक अटक करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे.
कायदा व सुव्यवस्था राखणे कोणत्या सरकारची जबाबदारी आहे? तर कायदा आणि सुव्यवस्था राखणे ही कोणत्या सरकारची जबाबदारी आहे? तर राज्य शासनाची ही जबाबदारी आहे की समाजामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखणे ही राज्य शासनाची जबाबदारी आहे.